ठाण्यातील वाघबीळ उड्डाणपुलावरती श्री माँ विद्यालयाच्या बसला अपघात झाला असून श्री माँ विद्यालयाच्या वतीने या अपघाताबाबत आपली भूमिका आहे ती मांडलेली आहे. त्याचबरोबर या घटनेचा सविस्तर खुलासा करत नागरिकांना या ठिकाणी शांततेचं आवाहन देखील केलेलं आहे.
Good afternoon. This is Mary Nair, Principal of Shri Maa Vidyalaya. Now, this is with regard to the incident that happened this morning at a Waghbil flyover, where one of our school bus, that is two A, it uh, went over the divider. Let me assure you that students are all safe. When this incident happened in the morning, immediately the parents were called and students were counseled. They all are safe. These students in the morning, they got down from the bus and immediately they boarded the bus that was right behind them. They reached the school safely, and uh, the driver of this bus has been suspended with immediate effect. And we do keep having meetings with the bus drivers, with the lady attendant of the bus, and with all the uh, fleet supervisors. This meeting is taken every month. And uh, today, after this incident, we had a meeting with them again. And uh, what we are going to do now is at the back of the bus, we are going to put the phone number. And um, if parents find that the driver is a little rash, they can immediately call up on that number. So this is an assurance to everybody that students are safe, they have been counseled, and such an incident will never ever happen again in the history of Shri Maa Group of Institutions.
नमस्कार, अ, मी मेघना वांगे, व्हाईस प्रिन्सिपल, श्री मा विद्यालया. आज सकाळी अ, आमच्या स्कूलच्या बसच्या बाबतीत जी घटना घडली त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. या घटनेमध्ये कोणाला काहीही दुखापत झालेली नाही. बस एका डिवायडरवर चढल्या गेल्यामुळे अ, सगळ्या मुलांना बसमधनं आम्ही इमिडिएटली खाली उतरवलं आणि मागून येणाऱ्या शाळेच्याच दुसऱ्या बसमध्ये बसवून स्कूलमध्ये आणलं. अ, मुलं सेफ आहेत, मुलांना काहीही झालेलं नाही. शाळेमध्ये आणल्याबरोबर सर्व मुलांना एकत्रित करून त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांना समजवलं. मुलांनी पूर्ण दिवसाची शाळासुद्धा अटेंड केली. या घटनेनंतर आमच्यातर्फे आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन म्हणून जे बसचा जो चालक आहे त्याला इमिडिएटली सस्पेंड केलं गेलं. इमिडिएटली सगळ्या बस चालकांची एक मीटिंग घेतल्या गेली. ही मीटिंग वरचेवर होत असते, पण ह्या घटनेनंतर पुन्हा ती एक मीटिंग घेतल्या गेली, सगळ्यांना समजावून सांगण्यात आलं. अ, सगळ्या पेरेंट्सला पर्सनली मी कॉल करून अ, समजावलं की मुलं अ, एकदम सेफ आहेत, त्यांना काळजी करण्याचं काहीही कारण नाही आणि आमच्या शाळेच्या तर्फे ज्याही काही अ, खबरदारी आम्हाला या बाबतीत घे अ, घ्यावी लागेल ती आम्ही जरूर घेऊ आणि काळजी अ, घेऊ की ही घटना पुन्हा कधीही घडणार नाही.
Yeah. Safe.
आणि एक इमिडिएट ॲक्शन म्हणून आम्ही एक अ, नवीन सिस्टीम असं राबवण्याची अ, हे केलं आहे की प्रत्येक बसच्या मागे आम्ही एक स्टिकर लावतो ज्याच्यावर एक फोन नंबर आम्ही देतो आहे.
Mm.
रस्त्यावर कोणालाही जर वाटलं की ही बस रॅश चालली आहे किंवा स्पीड लिमिट क्रॉस केली आहे, कोणीही आम्हाला या नंबरवर फोन करू शकतो आणि आम्ही इमिडिएटली त्याच्यावर कार्यवाही करू.
Mm.